बौद्ध महासभेची दर रविवारीप्रमाणे महाबोधी बुद्ध विहारामध्ये बुद्धवंदनेचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तरी आपण बौद्धोपासक बौद्धोपासिका संघ.
माता रमाई की त्याग मूर्ती माता रमाई की त्याग मूर्ती माता रमाई की.
भारतीय बौद्ध महासभेची तीनशे बासष्टवी वंदना महाबोधी विहारामध्ये संपन्न झालेली आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या या वंदनेला सर्व उपासक उपासिका यांनी इथे येऊन वंदना केली आणि या विहाराला भेट दिली. आणि या विहाराचे आणि भारतीय बौद्ध महासभेचे महानगरचे पदाधिकारी शांतारामजी गेडाम साहेब आपल्यासोबत आहेत. तर काय सांगू शकता तुम्ही भारतीय बौद्ध महासभेबद्दल आणि या विहाराचा काय इतिहास आहे तो सांगू शकता का? सांगा दोन थोडक्यात.
सांगा दोन.
या विहाराची स्थापना केव्हा झाली आणि कोणी केली याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
हे स्थापनाच माहीत नाही आपल्याला.
जेवढी माहिती असेल तेवढी सांगा. किती वर्षापासून हे विहार बांधलेला आहे?
हे जवळपास विहार हे एक छोटंसं पहिले झोपडं, असं छोटंसं झोपडं होतं, परंतु त्या झोपड्यामध्ये काही होत नव्हतं, म्हणून प्रकाशजी बनसोड यांच्या माध्यमातून हे विहाराला म्हणजे गती देण्याचं काम किंवा नवीन बनवण्याचं काम करण्यात आलं.
हा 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 हा
तेव्हापासून या ठिकाणी खूपच चांगल्या प्रकारे या वार्डामधील सर्व बौद्ध उपासक उपासिका दर रविवारी म्हणा किंवा अमावस्या आहे, अष्टमी आहे, पौर्णिमा आहे, या दिवशी विहारामध्ये येऊन खूप मोठ्या संख्येने वंदना करतात.
हा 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 हा
आणि त्याचप्रमाणे जे काही आपले बुद्धिस्ट सण आहेत, जसं विजयादशमी आहे, बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, बुद्ध जयंती आहे किंवा आणखी इतर ज्या महापुरुषांच्या ज्या जयंती येतात त्या विहाराच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होतात.
हा
आणि या विहारामध्ये त्याचप्रमाणे दरवर्षी वर्षवासाचा जो कालखंड आहे हा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा होत असतो.
हा
आणि या ठिकाणी भंतेजीच्या माध्यमातून, काही बौद्धाचार्याच्या माध्यमातून या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे भगवान बुद्धाच्या संबंधित किंवा महापुरुषांच्या संबंधित या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ग्रंथाचं पठण करण्यात येते. आणि या ठिकाणी या वार्डामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका ग्रंथ पठणाला उपस्थित असतात. अशा प्रकारे ह्या म्हणजे महाबोधी बुद्ध विहार पाचबंगला येथील या विहाराचा इतिहास आहे. आणि अशा प्रकारे हे विहार खूप मोठा भरभराटीस आलेलं विहार.
धन्यवाद गजानन साहेब, आपण दिलेल्या माहितीबद्दल. अशीच माहिती आम्हाला देण्यात यावी.
जय भीम,
धन्यवाद. जय भीम.
जय भीम, जय भीम.
भजे येते. नुकतीच भारतीय बौद्ध महासभेची तीनशे बासष्टवी वंदना संपन्न झालेली आहे. तर वंदना झाल्यानंतर हे अल्पहार घेत आहेत आमचे उपासिका. काय अल्पहारामध्ये काय?
अल्फारामध्ये भजी आहे, मोठ आहे, मिरची आहे, कांदा आहे,
हा हा आणि चांगलं चमचाही आहे का?
प्लेट आहे, चम्मच आहे.
टेस्ट कशी आहे मग?
एकदम बढिया टेस्ट, मस्त आहे.
बढिया, एकदम चांगली आहे.
हो, एकदम मस्त,
म्हणजे विहाराचं प्रशासन चांगलं आहे.
चांगला आहे.
हा, चांगली व्यवस्था केलेली आहे. हा, चांगली व्यवस्था केलेली आहे.
मग घ्या ना, भजी पण घ्या ना एका प्लेट.
भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक बोरकर प्रकाश बोरकर सर या सभेला आवर्जून उपस्थित आहेत वंदनेच्या कार्यक्रमाला. या वंदनेचे प्रणेते आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून ते भारतीय बौद्ध महासभेचे प्रचार आणि प्रसाराचं धम्माचं कार्य करीत आहेत. ते सुद्धा या विहाराबद्दल थोडक्यात काही माहिती सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या विहाराबद्दल काही माहिती असेल तर?
महाबोधी बुद्धविहार फार पूर्वीपासून या वस्तीमध्ये धम्माच्या प्रचारासाठी कार्यरत आहे. बडनेरा येथील ऐतिहासिक अशा मिल कामगारांची ही वस्ती की ज्यांनी या विहाराची त्यावेळेस कल्पना साकारली, ते आज हयात नाही आहेत त्यातले बरेचसे लोक, परंतु त्यांनी जी या ठिकाणी धम्माची ज्योत प्रज्वलित केली ती धम्मज्योत आज निश्चितपणे सर्वांना संदेश देत आहे की बाबासाहेबांच्या आदेशाप्रमाणे धम्माला आपण सर्वांनी वाहून घेतलं पाहिजे. त्याचा परिणाम आज दिसतोय आपल्याला की इथे मोठ्या प्रमाणात उपासक आणि उपासिका नित्यनेमानं या विहाराची देखभाल करतायत. इथे भंतेजी देखील प्रामुख्यानं भदंत दीपंकरजी आज त्या दिशेने काम करतायत. या परिसराचं वैशिष्ट्य म्हणजे ही कामगारांची वस्ती आहे, सर्वसामान्य लोकांची वस्ती आहे, परंतु या सर्वसामान्य लोकांनी देखील एक नवा आदर्श निर्माण केला की बडनेऱ्यामध्ये कुठेही गेलं, माझ्या माहितीप्रमाणे अमरावतीमध्ये देखील एक स्मारक नाही आहे, ते स्मारक म्हणजे रमाईचं स्मारक.
हा,
ते रमाईचं स्मारक अतिशय खूप चांगली कल्पना या ठिकाणच्या लोकांनी साकारली की जे बाबासाहेब आणि रमाईचं एकत्रित स्मारक कुठे पाहायचं असेल तर ते फक्त या गौतम नगरामध्येच पाहायला मिळते. अशी ही ऐतिहासिक वास्तू इथल्या लोकांनी उभी केलेली आहे. निश्चितपणे त्या सर्वांचं मानावं तेवढं आभार कमी पडेल. मला विश्वास आहे की या नगरातूनच अनेक लोक, नवीन पिढी प्रेरणा घेतील असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो.
अतिमध्ये भारतीय बौद्ध महासभेची तीनशे बासष्टवी वंदना संपन्न झालेली आहे. आदरणीय नयनजी मुंडे सर सुद्धा या वंदनेला हजर आहेत. हा जय भीम सर,
जय भीम सर, जय भीम.
आपल्याला काही या वंदनेबद्दल थोडक्यात मनोगत थोडं सांगा आम्हाला, काय वाटते तुम्हाला?
रविवारची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक बौद्धांनी दर रविवारी विहारात जायलाच हवं. तोच धागा धरून भारतीय बौद्ध महासभेचे आदरणीय जिल्हाध्यक्ष प्राध्यापक प्रकाश बोरकर सर हे सातत्याने मागील आठ वर्षापासून हा उपक्रम केवळ बडनेरा शहरातच नव्हे तर अमरावती जिल्ह्यात राबवित आहेत. त्यांच्या या उपक्रमाला माझ्या सदिच्छा आहेत. आज अमरावती अ, बडनेरा शहरातील या पाचबंगला येथे गौतम नगर येथील महाबोधी विहारात ही बुद्धवंदना अतिशय मंगलमय वातावरणात अ, झालेली आहे आणि इथल्या उपासक उपासिकांनी अतिशय अ, चांगला हा जो रविवारची वंदना होती ती वंदना अतिशय चांगले चांगल्या प्रकारे त्यांनी आयोजन केलेलं आहे आणि त्यांनी सर्व बौद्ध उपासकांना आणि उपासिकांना आणि आम- भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांना अतिशय चांगला अल्पोपहार आणि भजे आणि मोठ दिलेली आहे.
हा हा
त्याबद्दल अ, त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि मंगल कामना देतो. साधू साधू.
धन्यवाद, धन्यवाद.